नमस्कार मंडळी, आज आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकू आहे सोसायटीचा. तर आता तिकडे पूर्वा जाणार आहे आणि नेमकं आजच आम्ही ना हेअर मास्क बनवतो आहे, बनवून ठेवला आहे. म्हणजे तो आता तुम्हाला मी तुमच्याबरोबर त्याची रेसिपी शेअर करते. आणि तो ना खरंच खूप गुणकारी आहे. तुम्ही एकदा बनवाल ना, एक पहिल्यांदा लावाल तेव्हाच तुमचे केस गळती थांबतील आणि केसांचे सगळे प्रॉब्लेम निघून जातील. आणि केस वाढत नसतील ना तरीसुद्धा वाढायला लागतील. माझी आज सकाळी नाश्त्याची गडबड चालू आहे आणि आज मी हा नाश्ता जो आहे ना तो मिक्सरमध्ये रेडी करणार आहे सगळं. म्हणजे माझा जो फूड प्रोसेसर आहे तो बऱ्याच जण मला विचारतात की तुझा फूड प्रोसेसर कोणत्या कंपनीचा आहे, तर म्हटलं चला आज तो दाखवायचाच आहे, तर तो जर थोडासा यूज पण दाखवते. म्हणून आहे ना मी आता त्याच्यासाठीच खास ही रेसिपी करायला घेतली आहे. तर मी कोबी घेतलेला आहे अर्धा आणि त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले आणि मोठा गाजर होता ना ते सुद्धा सोलून किसून घेतला आहे. आणि बघा मर्फी रिचर्ड कंपनीचा माझा हा मिक्सर आहे आणि त्याच्यामध्ये ना बघा हे ब्लेड दोन, म्हणजे सगळ्या वस्तू ज्या आहेत ना ते एक दिवशी मी नक्की दाखवेल, पण त्याच्यावर मला खूपच कमेंट येतात आणि मग आपण उत्तर नाही दिलं ना तर त्याच्याबद्दल पण कमेंट येतात. तर सर्वात आधी मी याच्यामध्ये ब्लेड लावून घेते. आणि याच्या आधी ना माझ्याकडे जो मिक्सर होता ना इनाल्साचा होता, तर तो ना खूप त्याचं भांडं ना लहान होतं. मी हे भांडं बघूनच घेतलं, त्याच्यामध्ये मला मोठं भांडं हवं होतं ना म्हणून मी हे भांडं घेतलं आहे. आता बघा ह्याच्यामध्ये ना मी रेसिपी पण सांगते. कोबी आहे ना तो मी अर्धा घेतला आहे, दोन कांदे घेतलेत, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो किसून घेतला आहे आणि हा मी छानपैकी बारीक करून घेतला आहे. आणि एकदम बारीक कांदासुद्धा आपण जितका बारीक चिरू शकत नाही ना तितका बारीक चिरून होतो, याच्यापेक्षाच पण बारीक झालं असतं पण मला तितका नको होता म्हणून मी तेवढाच करून घेतला आहे. आणि एक गाजर होता तो त्यात बसलं नाही म्हणून, कारण माझं मिश्रण जास्त आहे. आता यात मी हिंग, हळद आणि मीठ टाकलं आहे. दोन वाट्या तांदळाचं पीठ आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि पाणी न टाकता मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, कारण मी याचे मी थालीपीठं करणार आहे. आणि इतके छान झालेले ना चवीला, तुम्ही नक्की करून बघा. नंतर म्हणजे पाणी टाकायचं नाही आहे अजिबात, आणि पण नरम नरम पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे असे छानपैकी थालीपीठं टाकून घ्यायची, आलटून पालटून त्याला भाजून घ्यायचं. चहाबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर खूप छान लागतात. एक दिवशी मी बनवलेले ना तर प्रथमेशने त्याच्यावर इडलीची जी चटणी आहे ना ती मी घरात करून ठेवली होती, तर ती त्याने खाल्ली होती आणि इतकी त्याच्याबरोबर छान लागत होती ना, म्हणजे इडलीची चटणीसुद्धा ह्याच्याबरोबर खूप मस्त लागते आणि मुलांना तर खूप आवडेल, हे नक्की करून बघा. तर माझी जरा थोडीशी गडबड चालली होती आणि तुम्हाला मी सांगितलं की हा मिक्सर याच्याबद्दलची मी तुम्हाला सगळी माहिती सांगेल. आधीचा माझा जो इनाल्साचा मिक्सर होत होता ना त्याचं भांडं लहान होतं आणि याचं भांडं मला मोठं दिसलं. आधी त्या दुकानदाराने सांगितलं होतं की हे भांडं जे आहे तीन लिटरचं, पण ते तीन लिटरचं नाही आहे, तर ते अडीच लिटरचं बहुतेक आहे. जसं की कोणत्या कंपनीचं, उषा कंपनीचं आहे ना, सेम तसंच आहे हे. आणि याची किंमत मला कमी दिसली, साडेआठ हजार रुपयेची याची किंमत आहे. आणि व्होल्टेजसुद्धा मला एक हजार लिटरचा मला मिळाला म्हणून मी तो घेतला आणि किंमतसुद्धा त्याची मला रिजनेबल वाटली ना म्हणून मी तो मिक्सर घेतलेला आहे आणि खरंच वापरायसाठी खूप चांगला आहे. बाकीचा सगळा यूज मी तुम्हाला एका व्हिडिओत नक्की दाखवेल. आता हा मास्क कसा बनवायचा, खूप गुणकारी आहे. तुम्ही जर दुसरं काहीतरी वापरत असाल ना आणि त्याने तुम्हाला काही फरक पडत नसेल किंवा रिझल्ट स्लो असेल ना तर तुम्ही ते थांबवून ना हा हे तुम्ही वापरू शकता. बघा, एक खूप मोठं पातं आहे ॲलोवेराचं, ते माझ्या दारामध्ये मी खूप मोठं झाड असं लावलेलं आहे, भरपूर त्याला ॲलोवेरा येतो. त्याचं मोठं पान पूर्वाने घेतलं आहे आणि त्याची सगळी जेली ना अशी काढून घ्यायची. बघा आता ती कशी काढते ना ते सगळं तुम्हाला दाखवेल. आणि हे जे औषध आहे ना, हा जो लेप आहे याने तुमचे केस आज अजिबात वाढत नसतील तर केस वाढायला लागतील. आणि हे बघा, हे जे पातं आहे ना त्याचा जे सुरुवातीचा जो तुकडा असतो ना तो काढून घ्यायचा एक इंचा इतका, नाहीतर ना डोक्याला खाज सुटते बघा, म्हणून हा तुकडा काढून घ्यायचा आणि मग बाकीचं पूर्ण पान घ्यायचं. तर आता बघा हे सगळं जेल आहे ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आणि आपण काय करतो माहिती आहे का, सगळं ट्राय करत असतो. म्हणजे आणखी कोणीतरी काहीतरी सांगितलं, मी काहीतरी सांगितलं मग ते पण वापरणार, दुसरं कोणीतरी काहीतरी सांगितलं मग ते पण वापरणार. मग आपण काय करतो, आज हे वापरलं, नंतर ते वापरलं, नंतर दुसरं काहीतरी वापरलं, असं आपण करत राहतो. तसं कधीच करायचं नाही, एकच काहीतरी ट्राय करायचं. तर तुम्हाला याने शंभर टक्के फरक पडणार, केस वाढणार म्हणजे वाढणार. आणि ही मेथीचे दाणे आहेत ना ते मी काल भिजायला घातले होते आणि त्याचं हे चिकट पाणी आहे ना त्या पाण्यासहित घ्यायचं आपल्याला. मेथीचे दाणे आहेत ते एक चमचा घेतला होता, मोठा चमचा. आणि हे व्हिटॅमिन ईचे टॅबलेट्स आहेत, तर एका व्यक्तीसाठी दोन टॅबलेट्स घ्यायच्या. आणि खोबरेल तेल आहे ना ते घ्यायचं चार चमचे, जर मोठे चमचे घेतले तर दोनच चमचे घ्या. मिक्सरमधून ह्याला छान बारीक करून घ्यायचं.
ते झालेलं दाखवा आधी. बघा, हे बघा, हे असं झालं पाहिजे, अशी पेस्ट.
पाणी सुटलंय आई, पाणी सुटलंय.
तर आता आपण हे पूर्ण या बाउलमध्ये काढून घेऊया.
आता बघा हे मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर हे ना असं पातळ असेल. हे पातळ आपल्याला केसांना तुम्हाला लगेच लावायचं असेल ना तर तुम्ही तसं पण लावू शकता, पण जर का तुम्ही दोन तीन तास जर ठेवलं ना तर ते क्रीमसारखं होईल. झाकून ठेवायचं तर ते क्रीमसारखं होईल. बघा आता तुम्हाला दाखवते, हे बघा हे असं होईल. त्याच्यानंतर ते लावायचं आहे. आणि जर तुम्हाला डायरेक्ट लावायचं असेल ना तर तुम्ही असं भांगान भांगांमध्ये जसं आपण तेल वापरतो ना तसंसुद्धा वापरू शकतो. आणि ते मग दोन तीन तासासाठी ठेवा. पण शक्यतो जर तुम्ही असं फर्मेंट करून ठेवाल ना, असं तुम्ही सडवलेली वगैरे वस्तू वापराल ना तर खूप जास्त इफेक्टिव्ह असते ती. तर आता हे मी दाखवते तुम्हाला कसं लावायचं ते. बघा सर्वात आधी तर हे असं इथे लावून घ्यायचं, असं एकदम चिकट आहे ते. आणि मग नंतर आपण हे बघा पूर्ण केसांना लागलं आहे हे.
असं पूर्ण बट आहे ना असं खेचून, जसं की आपण स्पा वगैरे करतो ना किंवा हेअर कलर लावताना पण तुम्ही बघितलं असेल, तसं पूर्ण असं केसाला लावून घ्यायचं आहे. बघा असं लावून घ्यायचं, एकूण एक असं केसाला लागलं पाहिजे, असं करून घ्यायचं.
आई जाऊन आलो मी.
हां, अशी हो जराशी, म्हणजे कदाचित थोडीशी अजून पुढेच राख. तर हे असं बघा, आता आपण मी या बटनला लावून घेतलंय, तर आता थोडेसे केस इथे घेतले, थोडंसं इथे रिकामं ठेवून हे बघा या पूर्ण स्किनला लावून घ्यायचं, स्किनला आणि पूर्ण केसांना असं लावून घ्यायचं. त्यानंतर अजून दुसरे केस त्याच्यामध्ये जमा करायचे, ते त्याच्यामध्ये ॲड करत राहायचं आणि हे असं असं केसांना लावत राहायचं. त्याने तुमचे केस एकदम छान असे मऊ होतील, शायनी होतील आणि केसांची ग्रोथ पण वाढेल. केस गळायचे तुम्ही फक्त एकदा लावा, पहिल्याच पहिल्या वेळेमध्ये तुमचे केस गळायचे थांबतील.
इथे माझे केस खेचतीये.
हे बघा, हे असं लावून घ्यायचं. आणि जर का तुम्हाला हे आवडलं ना केसांचा हा मास्क, तर मला कमेंट करून सांगा की एकदा वापरा
आऊच आऊच.
घरच्या घरी हा मास्क. बघा बाहेर जे मास्क मिळतात ना ते किती महागडे असतात, विथ त्याला केमिकलसुद्धा भरपूर असं त्यात केमिकल असतं, त्याच्याने आपल्याला फायदा होईल की नाही माहिती नाही. आणि खरं तर केमिकलने तर नेहमी नुकसानच होतं, पण याने तुम्हाला फक्त फायदाच होईल, नुकसान होणार नाही. तर हे असं ना ॲड करत जायचं. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक टिप्स पण देते की पूर्व पूर्वाच्या केसांमध्ये ना खूप असे ना इथे केस कमी होते तिला, तर ते सुद्धा कशाने वाढले हे सुद्धा तुम्हाला मी आता दुसऱ्या व्हिडिओत सांगते.
ई लय थंड होतं.
हे बघा, हे असं करून हा रोल ना इथे असा ठेवायचा, चिपकवून टाकायचा त्याला. हे बघा असं जसं आपण मेहंदी लावतो ना तसंच. आता हे छोटे छोटे पार्ट घ्यायचे आणि हे असं केसांना लावत राहायचं.
पण प्रत्येक वेळी केसांना असं लावायचं, हां, पूर्ण मुळापर्यंत असं लावायचं एकदा तुम. आणि हां, कधी पण ना लावाय लावलं एकदा लावलं आणि तुम्हाला फरक पडणार म्हणजे पडणार पडणार तुम्हाला एक हजार टक्का याने फरक पडणारच पडणार. मग केस गळायचे थांबले, मग लगेच लगेच बनवाय बनवायचं बंद नाही करायचं, कंटाळा करायचा नाही. खरं तर ना आपण स्वतःकडे लक्ष देत नाही, आपल्या मुलांना वगैरे काय करायचं असेल तर आपण करतो, पण आपल्या स्वतःसाठी आपण करत नाही. तसं न करता आपण आपल्यासाठी सुद्धा केलंच पाहिजे. बघा हे असं प्रत्येक वेळी रोल जेव्हा लावणार तेव्हा त्याला असं असं लावायचं. आता मी या साईडचं घेते थोडंसं आणि छोटे छोटे पार्ट घ्यायचे, म्हणजे प्रत्येक भांगात आणि प्रत्येक केसाला छानपैकी लागणार.
आईच्या फोनमध्ये तेवढी स्पेस नाही.
माझ्या फोनमध्ये तेवढी स्पेस नाहीये, त्याच्यामुळे ना मी पूर्ण तुम्हाला ना असं सगळं ना दाखवू शकणार नाही. तर आता बघा हे इथपर्यंत माझे सगळे केस लावून झाले. कधी फोन बंद पडला ते माहितीच नाही पडलं. माझ्या फोनमध्ये जास्त स्पेस नसल्यामुळे ना मला हे सगळं ना रेकॉर्ड करता येत नाही जास्त करून, त्याच्यामुळे मी ना लॉंग व्हिडिओ पण करत नाही. पण आता बघूया त्याच्यावर काही ना काहीतरी उपाय करेल. तर बघा आता तुम्हाला हा उपाय मी कसा मला माहीत पडला ते तुम्हाला सांगते. काय होतं ना, माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे, तेव्हा माझे केस आहेत ना मोठे होते पण पातळ होते. केस कसे असायला पाहिजे, भले जरा लहान असतील तरी चालेल, पण जाड असायला पाहिजे, चांगले हेल्दी असायला पाहिजे. माझे केस हेल्दी होते पण ना ते मुळातच पातळ होते, खूप कमी होते. तर माझी एक मैत्रीण होती, तिचे केस आहेत ना, तिला काहीच केस नव्हते, खूप कमी केस होते तिचे असे. म्हणजे जेव्हा तिचे केस मी बघितले ना तर तुम्हाला सांगते, एकदम अशी असं शेपूट होतं, खूप असं कमी होते. तिला ना माझे केस खूप आवडायचे, तर ती मला ना सारखी माझ्या केसांना अशी हात लावायची. जेव्हा पण कधी भेटली ना तर ती म्हणायची की तुझे केस किती छान आहेत, कारण माझे केस ना थोडेसे खूप शायनी असे माझे केस ऑलरेडी आहेत. तर आणि एकदम प्लेन असे स्ट्रेट होते माझे केसांना, जरासुद्धा असा केस माझा वाकडा नसायचा, स्ट्रेट केस होते माझे केस, एकदम शायनी आणि प्लेन केस होते माझे. तर तिला ते खूप आवडायचे. तर ती मला बोलायची की ए तू काय लावते गं तुझ्या केसांना, पण तसं मुळात मी काय लावायची नाही. आणि त्यावेळी काय क काही मिळायचं नाही बघा, आम्ही केसांना सुद्धा ना लाईफबॉय साबण वापरायचो त्यावेळी. मग ती मला सतत विचारायची की तू काय लावते गं केसांना, तुझे केस एवढे छान कसे काय. तर आता तिला काय सांगणार मी. तर ती आहे ना मग तिने ना तिच्या केसांवर खूप असा उपाय केला, काय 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 बरंच काय काय. माझी लहानपणाची मैत्रीण आहे ती, आणि इथली नाही, म्हणजे आईच्या इथे नाही राहत होती ती, दुसरीकडे राहत होती. तर ती तिच्या मामाकडे जेव्हा यायची ना, म्हणजे आमच्या इथे कधी यायची, तर तेव्हा ती तिची आणि माझी भेट व्हायची. मग ती माझ्या केसांच्या एवढं मागे लागायची ना, जेव्हा कधी भेटेल तेव्हा, मग त्याच्यानंतर ती गेली बरेच दिवसानंतर. नंतर जेव्हा आमच्याकडे ती आली ना, सुट्टीला आलेली, तर तेव्हा ती मला म्हटली की त्या त्यावेळी जेव्हा ती आली ना तर तिचे केस एवढे छान झालेले होते ना, एकदम मस्त चांगले, तिची वेणी एवढी मोठीच्या मोठी एकदम मस्त झालेली. म्हणजे अरे मग तुझे केस कसे काय इतके छान झाले गं, तू काय लावलं तुझ्या केसांना? तेव्हा तिने मग मला हा हे उपाय सांगितला. तिने ना कुठलं तरी पुस्तक वाचायचे आणि त्या पुस्तकातून तिला ते कळलं की हे असं वा म्हणजे हे वापरायचं, हा असा लेप वापरायचा. तर त्याच्यानंतर आहे ना बरेच दिवस मग मी पण केला हा उपाय. मग माझे केस पण खूप छान झालेले. माझे बरेच वर्ष माझे केस ना खूप सुंदर होते, म्हणजे बरेच मोठे पण होते, छान पण होते. त्याच्यानंतर मग लग्न झाल्यावर आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायला मिळत नाही, तसंच झालं माझं. आणि नंतर मग मी हे सगळं करायचं सोडून टाकलं. मग गेले केस, मग तरी बरेच वर्ष म्हणजे तितका मी माझ्या केसांवर लक्ष दिलं होतं म्हणून अजून तरी अजून चांगले केस आहेत तसं बघायला गेलं तर. तर असं आहे. तर हा एकदम खराखुरा जुना उपाय आहे. खूप तिने ना आजीबाईचा बटवा आहे ना त्याच्यातून तिने हा उपाय केलेला होता. आणि त्यावेळी बघा लहान मुलं असतात ते एकमेकांना सगळं चांगलं शेअर करतात, जे असेल ते सांगतात. पूर्वीचं सगळं चांगलंच होतं. तर तिने हा उपाय मला सांगितला होता, मग मी पण करायची ते. तर असं आहे. आणि हा एकदम गुणकारी असा औषध आहे आणि ते तुम्ही सुद्धा करा. आणि बघा असं लावायचं. आता हा मी सगळं सगळं औषध लावून झालं.
केसांना दोन तोंड आल्यामुळे ना आपले केस एकदम निस्तेज असे झालेले असतात ना, ते सगळं ना याच्यामुळे व्यवस्थित होतं आणि केस शायनी होतात, बाउन्सी होतात, खूप छान होतात. खरंच हे एकदा मास्क तुम्ही लावायला लागलात ना, दुसरं काहीच लावायची गरज नाही तुम्हाला. आणि नक्की करून बघा. बरं, हे किती वेळ ठेवायचं? रात्रभर ठेवलं तरी चालेल आणि सकाळी केस धुवून टाकायचे, पण तेव्हा शॅम्पू लावायचा नाही. शॅम्प नंतर केस जेव्हा तुम्ही धुवाल ना, हे रात्रभरानंतर किंवा दोन तीन तासांनी धुतले तरी चालेल, त्याच्यानंतर लगेच त्याला केसांना तेल लावा, त्यानंतर दोन तासांनी शॅम्पू करून टाका. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकू आहे, त्यासाठी पूर्वाची तयारी झालेली आहे, प्रथमेशची सुद्धा तयारी झाली आहे आणि ते दोघेजण निघालेत. आणि परवाचा व्हिडिओ होता हा, तो मी या व्हिडिओमध्ये ॲड केला होता, पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी व्हिडिओ टाकू शकली नाही, कारण की माझा व्हिडिओ डिलीट झाला होता ना म्हणून. मग आता मी तो त्याच्या स्व सहितच ॲड केला आहे, कारण की मला या साडीबद्दल खूप खूप मेसेज येत आहेत की तुझ्याकडे ही साडी आहे का, कारण त्या साडीमध्ये फॉल केलेला नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की ती नवीन साडी आहे का, म्हणजे सेल करायला आणली आहे की काय. तर नाही, पण ही सुद्धा साडी मी सेलच करायला आणली होती, पण ही दहा वर्षापूर्वीची साडी आहे, माझी जुनी साडी आहे, पण ही साडीची फॅशन कधीच जात नाही. ही कलकत्ता जामदानी ढाकाई साडी आहे प्युअर सिल्कची. ही मी दहा वर्षापूर्वी तीन हजार आठशेमध्ये सेल केली होती. ती
जा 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 पटकन.
कशी धावा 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 धावा. ताई कुठे गेली तुझी? हा ताई गेली म्हणून इतकी बाबा बाबा. ओ आता येते येते, दोन मिनटं थांब, थोड लगेच येते ताई. अगं लगेच येणार बाळा. तू दरवाजा ठोकून काय करणार सांग मला तू. आता लगेच येते बेटा, ती लगेच येणार आहे, थांब. बघाय कशी घाई चालली तिची पळायची, ताई गेलीये म्हणून. बघितलं कसा आवाज करते. <laughs> तिला ना <laughs> नुसती तुरु तुरु पळते, तिला जायचंय पोरांबरोबर. हो आता कशी पळत सुटली, <laughs> कशी पळत गेली बाबा. आता जोपर्यंत पूर्वा घरी येणार नाही तोपर्यंत तिला चैन नाही पडणार. पूर्वा पण पाहिजे तिला. अरे दरवाजा ढकलून ढकलून येत होती ती, माहितीये का? अरे मी नाही उघडलं, तिनेच उघडलं. मी कडी उघडलीच नाही. एवढी डांबीच झाली आहे ना.
पिल्लू चल,
चल ये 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 चल घरामध्ये. अरे दरवाजा ढकलून ढकलून आली ती, माहितीये का किती रडत होती.
पिल्लू चल,
ये पिल्लू चल पिल्लू, चला चला या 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 चला या या या.
पिल्लू
माझं बाळ शान आहे ना.
घरी चल पिल्लू, पिल्लू
होय ये बाबू, तू शानी आहे ना. या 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 माझी शानी बाय.
घरी चल.
ये ये ये, पण दादा पण येतो. ये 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 घरात ये, घरात ये, घरात
चल रे घरी चल रे बाबा, नाही मारत तुला जा.
बस. गेल आता, तिकडून जाईल, तिकडून तिला दादा दिसेल ना.
दरवाजा लाव आई.
<laughs> म्हटलंय ना ते दाखव ना मला. हा हिला वाटते की काहीतरी आहे त्याच्यामध्ये. दाखव ना, आण ना इकडे, आण ना ते, तू उचलून आण मला, दाखव तरी ते काय भेटलंय.
मी हाय कोली सोली लाडोली.
ते पिल्लू वरती बघ तरी.
हा हा.
तर आम्हाला हे वाण मिळालेलं आहे. तर सोसायटीचं जे हळदी कुंकू असतं, सार्वजनिक असतं, तर त्याचे आपण जे पैसे काढतो ना, तर ते असे तीनशे तीनशे रुपये आम्ही काढले होते आणि त्याचं हे भांडं मिळाले. चला मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते, परत भेटूया पुढच्या.